महापालिकेच्या वतीनं सांगवी येथील पी डब्ल्यू डी मैदानात आयोजित पावनथडी जत्रेस नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. नागरिकांनी शाकाहारी, मांसाहारी खाद्यपदार्थांवर ताव मारलाय, तसेच मनसोक्त खरेदी केली. सोमवारी जत्रेचा समारोप झाला. चार दिवसात जत्रेस लाखो नागरिकांनी भेट दिली. त्यात कोट्यावधींची उलाढाल झाल्याचं महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. जत्रेत महिला बचत गटांच्या सातशे पन्नास स्टॉल होते. तसेच दिव्यांग व तृतीयपंथीयांनी स्टॉल मांडले होते. स्टॉलवरती साहित्य व वस्तू खरेदीस नागरिकांची झुंबड उडाली होती. खेळणी, शैक्षणिक साहित्य, कपडे, शूज, चपला, लोणचे, पापड, मसाले, सौंदर्य प्रसाधने, घर सजावटीचे साहित्य व इतर साहित्य नागरिकांनी खरेदी केली.
सांगाल ताई, पवनाथडी या यात्रेमध्ये आपण आलेले आहात, इथे कसा प्रतिसाद मिळतोय? आज तुम्ही ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या पावडर्स आहेत, ह्यापासून काय फायदा आहे आणि हे पावडर तुम्ही कशा पद्धतीने बनवता आणि किती वर्षापासून बनवता?
हे आम्ही एक वर्ष झालं बिझनेस चालू करून. इथं पवनाथडीमध्ये स्टॉल लावला आहे. इथे खूप चांगला प्रस प्रतिसाद आहे लोकांचा आणि या पावडर आहेत ना, ते हेल्थसाठी खूप चांगले आहेत, म्हणजे त्याचे बेनिफिट्स खूप खूप चांगले आहेत. हे या सगळ्या डिहायड्रेट केलेल्या पावडर आहेत. त्याच्यामध्ये मोरिंगा पावडर आहे, जिंजर पावडर आहे, बीटरूट पावडर आहे, आवळा पावडर आहे, अश्वगंधा, वीट ग्रास, करी लीव्ज असे खूप म्हणजे व्हरायटी मिळतील तुम्हाला. आता आम्ही सात सात ते आठ प्रोडक्ट प्रोडक्शन करतो. मोरिंगा पावडर ही आपल्यासाठी त्याला सुपरफूड म्हणतात. त्याच्यात खूप सारे vitamin A, C, E, calcium असतं, आयर्न असतं, विटॅमिन असतं किंवा मग ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, इम्युनिटी पॉवर वाढवतं. त्याच्यात ज्यांना हाय बी पी असेल, हाय शुगर असेल ते कंट्रोलमध्ये ठेवतं. असं खूप प्रमाणात त्याचा चांगला यूज होतो मोरिंगा पावडरचा. ते आपण पाण्यातून सकाळी घेऊ शकतो किंवा पराठे बनवू शकतो, इडली डोसा करताना ते बनवू शकतो किंवा मग भाज्यांमध्ये टाकून खाऊ शकतो. फॅमिलीला पूर्ण त्याचे बेनिफिट्स मिळून जातात. किंवा बीट पावडर असेल, बीट पावडर पण सेम आयर्न डेफिशियन्सी असेल, हिमोग्लोबिन कमी असेल ते भरून काढण्याचं काम करतं. जिंजर पावडर डिटॉक्सिफाय करतं आपली बॉडी. तसंच आवळा पावडर, आवळा पावडर पण इम्युनिटी बूस्ट करतं, डोळ्यांच्या आरोग्यासाठी, केसांच्या आरोग्यासाठी. असे खूप फाय फायदे आहेत. सगळे जे प्रोडक्ट आहेत आमचे ते आयुर्वेदिकच आहेत, म्हणजे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण हे आम्ही सगळं स्वतः तयार करतो. त्याचे खूप फायदे आहेत. आणि
पवनाथडीमध्ये इथे तुम्ही हा स्टॉल लावण्यासाठी कुणी क म्हणजे सांगितलं तुम्हाला?
हे आमच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांनी आम्हाला था सांगितलं, त्याच्यातूनच आम्हाला इथं नंबर लागला आणि आमचा स्टॉल बुक झाला.
नवीन पिढीला अ, फळभाज्यांचा किंवा फुलांचा अ, विसर पडलेला आहे, त्यांना अधिक माहिती नसते. अशातच आपण पवनाथडी येथे पिंपळे गुरवमध्ये अ, आपण अ, वेगवेगळ्या प्रकारचे बिया विकण्यास आलेले आहेत. काय माहिती द्याल?
नमस्कार, मी एक अ, साधारण शेतकरी आहे. माझं जवळजवळ अ, वडिलोपार्जित शेती, मी स्वतः शेती करतो आहे आणि अ, साधारणपणे माझं नाव पोपट भाऊसाहेब फोपसे म्हणून, नेवासा तालुक्यात. तर इथून मी आलेलो आहे. माझं जवळजवळ साधारणपणे बहात्तरपासून आई आई आईच्या आजी आजोबा वडील यांच्यापासून शेती चालू चालूच आहे आणि मी आम्ही पण तीच करतो आहे. तर आम्ही जो त्यांचं ज्यां त्यांनी जे समजा आपण रक रक्षित बियाणं आम्ही ते तेच चालवतो आणि तेच पिकवतो. त्याच्यापासून समजा आता विस लोकांना त्याच्याबद्दल विसर पडत चाललेला आहे. आणि हे बी टी वाण, संक संकर केलेले वाण हे ह्याच्याकडे जास्त वळत चालले लोक. आणि पण ह्याचं जु जुन्या जे बी बियाणाचं आहे, फळभाज्याचं आहे, त्याचा विसर पडत चालला आहे. रानभाज्या, फळभाज्या, वेलभाज्या ह्याच्यात विसर पडत चाललेला आहे. त्याचं एक एक म्हणजे लोकांना, समाजाला माहिती करून देण्यासाठी, पटवून देण्यासाठी किंवा लाव लावा तुम्ही एक संरक्षण करा पुढचं पुढच्या ज एक शा रा आपण ऑर्गॅनिक भाजीपाला म्हणून हे पिकवत राहा, पिकवून खा आणि स्वतः आपलं आपलं संरक्षण स या रासायनिक याच्यापासून मुक्त व्हावं. मग हां.
स्पेशली शहरामध्ये अ, भाज्या विकत घेतल्या जातात, तर आपण इथे या ज्या बिया आणलेल्या आहेत, अ, ह्या बीजा बियांची लागवड कुंडीमध्ये करण्यासाठी काय करावं लागेल, काय उपयोजन असतं त्याच्यात?
हो. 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 आपण समजा कुंडीमध्ये लागवड करताना जर करायची असेल कर करावे करावे आता इथं इथं शहरामध्ये तो पर्याय, त्याशिवाय पर्याय नाही. टेरेस गार्डन कुंडीमध्ये, आपल्या डोरमध्ये, आपल्या क खिडकीमध्ये किंवा कॅ गॅलरीमध्ये आपण कुंडीमध्ये माती, कंपोस्ट, त्याच्यामध्ये कंपोस्ट मिक्स करायचं, गांडूळ खत, शेणखत मिक्स करायचं आणि कुंडी भरून घेऊन त्याच्यामध्ये बियाचं लागवड करायची आणि पाणी पाणी घालून नंतर घातल्यानंतर त्याला जैविक खतं फवारणी जैविकच वापरावी, तरच रासायनिकचं याच्यापासून मुक्तता होईल, आपल्या समाजाचं त्याच्यापासून संरक्षण होईल. हे
अ, कोणत्या कोणत्या प्रकारच्या बिया आपण आणलेल्या आहेत आणि इथे अ, किती बिया आहेत, किती आकडेवारी असेल बियांची?
आता इथे साधारणपणे माझ्याकडं असे एक एकशे वीस प्रकार आहेत माझ्याकडं सगळे. त्यातून आता साधारणपणे शंभर बिया आले आहेत माझ्याकडं. आता
किती वर्षापासून हा जो बिझनेस आहे तुम्ही बिया विकण्याचा करत आहात?
बिया बिया विकण्यास साधारणपणे दहा वर्ष झाली.
दहा वर्षापासून आम्ही विकतोय.
आपण कुठून आलेला आहात?
आम्ही आम्ही नेवास तालुका तामसवाडी म्हणून.
काय नाव आहे आपलं?
पोपट भोस फुपसे.
अ, काकू, सेंद्रिय गुळाचे स्पेशल कंदी पेढे आपण बनवत आहात, तर हे जे पेढे आहेत कशापासून तयार होतात आणि काय प्रक्रिया असते ह्या पेढ्यांची?
दूध आटवायचं, त्याला बिगर लिक्विडचा गूळ आणायचा सांगलीचा, आणि तो दूध आटल्यानंतर तो गूळ टाकून तो शे पेढा तयार करायचा.
ह्या पेढा बनवण्यासाठी किती दिवस लागतात साधारण?
हा पेढा बनवायला तर कमीत कमी अर्धा दिवस लागतो. वीस किलो पेढा बनवायला अर्धा दिवस लागतो.
आणि काय त्याची क्वांटिटी वगैरे असेल का दुधाची, गुळाची?
क्वांटिटी आहेच ना, त्याला ऑर्गॅनिक गूळ असतो, दूध पण आपलं घरचं पाहिजे.
काय काय पेढे पेढा बनवण्यासाठी पेढ्यामध्ये काय काय?
पेढ्यामध्ये गूळ आणि दूध, याच्यात गु- साखर आणि दूध याच्या पलीकडे त्याच्यात काहीच राहत नाही. आणि हे सगळं आमचं स्वतःचं आहे.
किती वर्षापासून हा व्यव व्यवसाय करतात?
आम्ही हा नऊ वर्षापासून व्यवसाय करतो.
नऊ वर्षापासून. यामध्ये पूर्ण अ, कुटुंब वगैरे मिळून करतात का?
कुटुंब मिळून करतो, एकट्याचा विषय नाही. दूध आटवायचं आहे, दूध आणायचं आहे, माल पार्सल करायचं आहे असं.
की आता हे जे उमेद अ, उपक्रम आहे हा महिलांपर्यंत कसा पोचतो आणि ह्यासाठी महिलांनी काय केलं पाहिजे?
अ, प्रथमतः उमेद मार्ट हा अ, ग्रामीण महिलांसाठी आहे उपक्रम चालू सध्या. म्हणजे ज्या ग्रामीण महिला आहेत ते चांगले प्रोडक्ट बनवतात, तसेच ते खाद्यपदार्थांमध्ये त्यांच्या हाताची चव आहे. पण असं असतं की ग्रामीण महिला म्हटलं की त्यांचं शहरी म्हटलं की नको वाटतं त्या महिलांना. तर अ, प्रथमतः तर महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये काम चालू आहे उमेद मार्टचं. मग जिल्ह्यात एक टीम आहे, तालुक्याची टीम आहे. मग तालुक्यात थ्रू प्रत्येक गावागावात स सी आर पी आहेत, प्रत्येक गटाचे सी आर पी आहेत, सी सी आहेत, डी परत तसेच डी आर पी आहेत. तर त्यांच्या थ्रू प्रत्येक महिलापर्यंत पोहोचायचं त्यांचं काम चालू आहे. तसेच आता उमेद मार्टचं पण स चालू आहे. म्हणजे आता सगळे अ, शहरामध्ये कसं की ऑनलाईन जास्त चालतं, मग त्यासाठी उमेद मार्ट स्ट सुरू झाले आहे. त्यामुळे अ, महिलांना ऑनलाईन मार्केटिंग करण्याची अजून एक नवीन संधी उपलब्ध झालेली आहे.